मी फ्लॅट देते तुम्हाला, फ्लॅट देते म्हणाली. विसारपावती करायला एका वकिलाकडे नेलं, विसारपावती केली. विसारपावती केल्यानंतर तिचं काय व्यवहार बरोबर दिसलं नाही मला, म्हणून मी म्हटले की मला विसारपावतीचं मी घेऊन येते आणि तुम्ही माझे पैसे परत करा. तर तिने सांगितलं की विसारपावती घेऊन या तुम्ही. मग वकिलाकडे नेले. वकिलाकडे नेल्यानंतर विसारपावती ठेवून घेतली वकिलाने आणि मग ही म्हणाली की मी पैसे संध्याकाळी आणून देते. मग मी थांबले. मी संध्याकाळी फोन केला तर तिने म्हणाली की मी भोसरीच्या दवाखान्यात इलाज करून घ्यायला गेलेली, मी उद्या देते. असं करत करत 7-8 दिवस गेले.
नमस्कार मित्रांनो, आजचा विषय फार गंभीर आहे. एक 68 वर्ष वयाच्या आजी, ज्यांना मागे पुढे पाहायला कुणीच नाही, कारण त्या संन्याशी आहेत, त्यांनी लग्न केलेलं नाही, अशा आजीची जी संतांची पावनभूमी आहे, ज्या ठिकाणी ज्ञानोबा माऊलींची संजीवनी समाधी आहे, अशा ठिकाणावरून नंदा थोरात या महिलेने खूप मोठी फसवणूक केलेली आहे. गेल्या 10-12 वर्षापासून या आजींचा खूप मोठ्या प्रमाणात छेड चालू आहे. खूप प्रचंड त्रास या आजींना दिला जातोय. ह्या आजी आजपर्यंत कॅमेऱ्यासमोर आल्या नाही आणि नंदा थोरातचे कारनामे देखील कॅमेऱ्यासमोर आले नाही. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत नंदा थोरात कधीच कोणत्याच मीडियासमोर आलेली नाही, पण स्वतःहून मागच्या एका प्रकरणामध्ये एका यूट्यूब चॅनलच्या समोर आली आणि महाराष्ट्रभर नंदा थोरात कोण आहे हे नाव महाराष्ट्रभर आता चर्चेत आलं. तर याच नंदा थोरातचे मागचे काही कारनामे खूप गंभीर आहेत. या नंदा थोरातमुळे आळंदीमधील बऱ्याचशा महाराज लोकांना, चांगल्या चांगल्या साधू संत लोकांना आळंदी सोडण्याची वेळ आलेली आहे. अनेक लोकांवरती गंभीर गुन्हे दाखल केले, अनेक लोकांच्या बिल्डिंग हडप केल्या, अनेक लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात या नंदा थोरातने त्रास दिला. याच त्रास दिलेल्या पीडितापैकी एक पीडित आजी, 68 वर्षे वय, संन्याशी आजी आज आपल्यासमोर बोलण्यासाठी आलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी आजींनी आपला संपर्क केला आणि त्यांची व्यथा त्यांनी आपल्यासोबत मांडली आणि मग खास करून त्यांना मी भेटण्यासाठी बोलवलं आणि आजी काय बोलतायत हे तुम्ही तुमच्या कानाने व्यवस्थित ऐका आणि तुमचं या व्हिडिओवरती काय मत आहे निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच आळंदीमधून अनेक लोकांना असा त्रास घडला आहे, अनेक लोक आपल्या संपर्कात येत आहेत. आत्ता हा व्हिडिओ जर तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही पाहत असाल आणि जर तुम्हाला आळंदीमधून अशाच प्रकारचा त्रास झाला असेल तर निश्चितच आमच्यासोबत संपर्क करा. भविष्यात तुम्हालाही न्याय देण्याचं काम आम्ही करू, आमच्याकडून जी मदत होईल ती निश्चित तुम्हाला मदत करण्याचं काम करू. प्रकरण फार गंभीर आहे. असेच अनेक प्रकरणं पेंडिंग आहेत जे लोक या नंदा थोरातला घाबरून आळंदी सोडून गेलेले आहेत. बरेचसे लोक आपल्या संपर्कात आहेत, बऱ्याचशा लोकांची अजून व्हिडिओ आपल्यासमोर येणार आहेत. मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील.
तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवरती पाहत असाल तर फेसबुकच्या पेजला देखील लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर तुमचा जास्त वेळ न घेता तुम्ही ह्या आजी आपल्यासोबत आहेत, आजी काय बोलतायत व्यवस्थित एकदा नीट ऐका.
आर्थिक व्यवहार म्हणजे तिने ते फ्लॅट विकते, तुम्हाला सोपं होईल यायला जायला आणि तुमचे भांडणं होतात शेजाऱ्याबरोबर ते मग मिटून जातील आणि मी फ्लॅट देते तुम्हाला. फ्लॅट देते म्हणाली. विसारपावती करायला एका वकिलाकडे नेलं, विसारपावती केली. विसारपावती केल्यानंतर तिचं काय व्यवहार बरोबर दिसलं नाही मला, म्हणून मी म्हटले की मला विसारपावतीचं मी घेऊन येते आणि तुम्ही माझे पैसे परत करा. तर तिने सांगितलं की विसारपावती घेऊन या तुम्ही. मग वकिलाकडे नेले. वकिलाकडे नेल्यानंतर विसारपावती ठेवून घेतली वकिलाने आणि मग हे म्हणाले की मी पैसे संध्याकाळी आणून देते. मग मी थांबले. मी संध्याकाळी फोन केला तर तिने म्हणाली की मी भोसरीच्या दवाखान्यात इलाज करून घ्यायला गेलेली, मी उद्या देते. असं करत करत 7-8 दिवस गेले. मग मी वकिलाकडे गेले परत, तर वकिलाने सांगितलं तुमचा व्यवहार तुम्ही बघून घ्या, माझ्याकडे कशाला येता तुम्ही असं.
किती किती पैसे होते विसार पावतीचे पैसे किती होते?
विसारपावतीचे 5.5 लाख होते, 5,37,000 आणि असे वर काय खर्च झालेले माझे.
आणि मग ते परत तुम्हाला मिळाले का?
नाही मिळाले, दिले नाही तिने. देते देते म्हणून असं टाळाटाळ केली, शेवटी दिलेच नाही. विसारपावती नाही आणि पैसेही नाहीत.
तुम्ही हे पैसे कॅश दिले होते का कसे दिले होते?
कॅशने काही दिलेले आहेत आणि चेकने दिलेले आहेत. माझ्याकडे 2 चेक आहेत 1-1 लाखाचे आहेत. आता सध्या माझ्याकडे चेकचे झेरॉक्स आहे, तिची सही आहे, शिक्का आहे, पुन्हा अंगठा आहे, आधार कार्डचा नंबर आहे, पॅन कार्डचा नंबर आहे, बँकेचं नाव आहे, सगळं आहे माझ्याकडे पुरावे दोन.
ही घटना कधीच आहे की कोणत्या साली घडलेली घटना आहे?
ही 2013ची घटना आहे.
म्हणजे 11-12 वर्ष झाले या गोष्टीला.
11-12 वर्ष झाले.
मग तेव्हापासून तुम्ही आता हे प्रकरण कोर्टामध्ये आहे का?
कोर्टामध्ये आहे, कारण पोलीस स्टेशननी तक्रार घेतली नाही. FIR केलं होतं मी, तर पोलिसांनी तक्रार घेतली नाही. PSI तेव्हा सोमनाथ जाधव कोणतर होते, माहीत नाही ते कोण होते काय होते ते, पण पोलिसांनी घेतलं नाही मनावर.
मग आता तुम्ही कोर्टात वकील दिलेले आहेत, हे वकील पहिल्यापासून तेच आहेत का चेंज केले तुम्ही, बदलले?
नाही, 5-6 वकील झाले, कारण वकील ते फोडण्याचं काम करत असते नेहमी. वकील फोडायचा धंदा करते ते आणि वकील केलं बंद केल्यामुळं दुसरे वकील मला लावावं लागलं आणि त्यांना पण पैसे देत गेले. शेवटी पैसेही नाहीत, पैसे पण खर्च झाले आणि माझ्यासारखं न्याय पण नाही लागला.
आता कोर्टात तुमचा वकिलाला किती पैसे खर्च केले, फीस वगैरे आतापर्यंत किती खर्च झाला सगळं?
जवळपास 2-3 लाख रुपये गेलेले आहेत माझे.
माझ्याकडे घेतो ना. पहा मित्रांनो, खूप गंभीर विषय आहे. म्हणजे 5,37,000 रुपये यांनी इसार पावती म्हणजे फ्लॅट घेण्यासाठी दिलेले आहेत आणि जवळपास आज 12 वर्ष वकील आणि सगळे कोर्ट कचेरी हे जे फेऱ्या मारतायत, कुठल्याही प्रकारचा यांना न्याय मिळालेला नाही आहे. जवळपास 2-3 लाख रुपये यांचे परत एक्स्ट्राचे ते खर्च झाले असतील आणि यांच्यासोबत आता दुसरं कुणीही नाही, म्हणजे यांना मुलगा नाही आहे, म्हणजे लग्नच झालेलं नाही आहे, संन्यासी आहेत, यांच्या मागे पुढे पाहायला कुणी नाही. असे एका संन्यासी व्यक्तीला, अशा एका संन्यासी महिलेला, एक महिला असताना नंदाबाई थोरातला यांची मयादया काहीच नाही आहे. यांना जवळपास 7-8 लाख रुपयाला आत्तापर्यंत त्यांनी फसवलेलं आहे. 5.5 लाख रुपये त्यांनी घेतलेले आहेत. एक फ्लॅट विकलेला होता यांना. यांना आजपर्यंत फ्लॅटही मिळालेला नाही, पैसेही परत मिळालेले नाहीत आणि कोर्टामध्ये यांचे अर्जरे चालू आहेत. आजी, तुमचं वय किती आहे आता?
68.
68 वर्ष. 68 वर्ष त्यांचं वय आहे. म्हणजे आज माणसं जगतातच 70-80 वर्ष. यांना मरेपर्यंत तरी न्याय मिळणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. ही भारताची न्यायव्यवस्था आहे आपल्या देशाची. निश्चितच वकील जे तुम्ही दिले होते हे सगळे वकील नंदाबाई थोरात यांनी फोडण्याचं काम केलं. आजी, मला अजून सांगा, ह्या 10-12 वर्षात असे काही प्रकरणं ज्या व्यक्तीला म्हणजे अशा कोणाला फसवलंय नंदाबाई थोरातने, असं तुमच्या ओळखीत कुणी आहे का अजून?
ओळखीचं म्हणजे मला दिलं होतं एकाने, मला कागदपत्र दिले होते फसवलेले. ह्याच्या आधी मला त्या बाईविषयी काही माहीत नव्हतं. मग त्यांनी माझ्याकडे पुरावे आणून दिले, हे बघा पुरावे आहेत आणि तुम्ही तुमच्या कामाला येतील कोर्टामध्ये वगैरे. तर ह्या बाईला कधी वकिलाने समोर बोलवलं नाही, विचारलं नाही की तू पैसे देण्याचे व्यवहार झाले, त्या म्हणतात पैसे घेतलेत माझे, दिले नाहीत परत. तर कधीच हिला समोर बोलवलं नाही. आमच्याच बयान घ्यायचे, आमचेच सर तपासणी करायचे, आमचंच व्हेरिफिकेशन करायचे. हां, तिचं काही नाही केलं आत्तापर्यंत. आणि मग पुरावे नाहीशी केली ह्यांनी. 2-3 महिने फाईल पण गायब केली माझी आणि सिव्हिलचा निकाल लावून घेतलं, फौजदारीचा निकाल पण तसाच दिला, त्यांच्यासारखं निकाल लावून घेतलं. आता मी शेवटी सरकारी वकील लावले, कारण पैसे पण जाऊ लागले आणि न्याय पण नाही, तर सरकारी वकील लावले मी आता की हे सारखे पैसे खर्च होऊ लागलेत म्हणून. तर असंच मग कुणाचे त्या सरकारी वकिलांना पण फितवून द्यायचं, शिकवायचं त्यांना, तू काय काम करू नको ह्यांचं, आम्ही असं निकाल लावून घेतलेलं आहे, असं करायचं. शेवटी मग आता का माझी मी अपील केलेली आहे कोर्टामध्ये, सध्या केस चालू आहे. 16/9/2025, 16/9ला माझी तारीख आहे. आता तारखेला मला जावं लागेल, जाणं येणं मला कष्टाचं पडतं हे.
पहा, खरं तर 68 वर्ष वय आहे. या वयामध्ये, 68 वर्ष वयामध्ये अशा व्यक्तीला, अशा महिलेला घरातून बाहेर जाणं येणं मुश्किल आहे. त्यांचं आता वय वाढलं, त्यांचे हातपाय काम करत नाहीत, थकलेले आहेत आणि तरी देखील त्यांना कोर्टात याच मारण्याची वेळ या नंदाबाई थोरातमुळे आलेली आहे. तर असे कित्येक उदाहरणं असणार आहेत जे समोर यायला आता सुरुवात झालेली आहे. अजून काही लोक आपल्याला कॉल करत आहेत, अजून काही लोक आपल्या समोर असे प्रकरण आणणार आहेत.
एका महाराजाला पण फसवलं त्याने, गोविंद बुवा शेलार म्हणून माने आहे. मग माझ्यानंतर फ्लॅट विकलं तिने, परत तेच फ्लॅट कोंडीबा बुचडे ह्याला विकलं. घुले पाटील मोहम्मदवाडीला राहतात, त्यांना पण तिने विकलेलं आहे. असं बऱ्याच लोकांना फसवलं.
म्हणजे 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 एक मिनटं, तुम्हाला जो फ्लॅट विकला, ज्या फ्लॅटची सर पावती तुमच्याकडनं करून घेतली, 5,37,000 रुपये घेतले, तोच फ्लॅट परत अजून दोन व्यक्तींना विकला.
हो, दोन व्यक्ती.
आणि आता फ्लॅट कुणाकडे आहे मग तो?
तो फ्लॅट कोणाकडे आहे मला माहीत नाही.
हा धक्कादायक प्रकार आहे मित्रांनो. या नंदाबाई थोरातचे हे कारनामे आहेत. किती खोटं बोलणार एक महिला, एका एवढ्या वयस्कर आजीला तिने हे फसवलेलं आहे. आणि एक महिलेला महिलेची जर दयामाया नसेल तर किती निकरट काळजाची ही नंदाबाई थोरात आहे. कारण यांनी जर एक फ्लॅट तीन तीन लोकांना विकून अशा व्यक्तींचे पैसे घेतलेले असतील आणि कोर्टात जर यांना न्याय मिळत नसेल, आता यांनी न्याय कुणाकडे मागायचा हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जे दुसऱ्या दोन लोकांना फ्लॅट विकला त्यांची अजून काय परिस्थिती आहे, त्यांना पैसे मिळालेत का, हे सुद्धा अजून प्रश्न आपल्या समोर येणं बाकी आहे. या लोकांना काय आवाहन करणार आहेत बाकी ज्यांना फसवलं त्यांना?
त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की त्याने पुढे यावं ना, आपल्याला आपली कशी फसवणूक झाली आणि ही बाई कोणत्या ह्याची आहे, हिचा धंदा काय आणि ही काय कमवते आणि काय खाते हे ते तिचं उघडकीला आणलं पाहिजे. असं जर समाजामध्ये राहिलं असं तर ही पुढे पण असंच करत राहील आणि लोकांना फसवत राहील.
आजींची मागणी आहे खरं तर ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांनी समोर आलं पाहिजे, कारण समोर येणं गरजेचं आहे. जर समोर नाही आले तर असे अजून कित्येक कुटुंब असे पीडित तयार होतील, असे कित्येक कुटुंबांना ही फसवणूक केली जाईल यांच्या थ्रू.
तर ह्या होत्या 68 वर्ष वयाच्या आजी, ज्या गेल्या मागच्या 10-12 वर्षापासून परेशान आहेत. नंदा थोरातनी खूप त्यांना प्रचंड प्रमाणात त्रास दिलेला आहे. रक्कम छोटी नाही मित्रांनो, रक्कम आहे 5,37,000 रुपये जी इसार पावतीसाठी आजीने दिलेली आहे फ्लॅटच्या खरेदीसाठी. आणि हे 5,37,000 रुपये जर परत मिळालेच नाही, सोबतच 2-3 लाख रुपये आजीचे खर्च झालेले आहेत कोर्टामध्ये मागच्या 10-12 वर्षात. आजी जो वकील द्यायचा तो वकील मॅनेज केला जायचा, असे 5-7 वकील बदलले आणि आजीला त्या कोर्टामध्ये त्यांची हॅरेसमेंट करण्यात आली. आजीचा निकाल विरोधात गेला. आजी आता हायकोर्टामध्ये गेलेल्या आहेत. आजीने आपल्याकडे सुद्धा एवढी मोठी फाईल आज पुरवायची सबमिट केलेली आहे. आजीसारखेच या देवाच्या आळंदीमध्ये खूप सारे लोक पीडित आहेत. काही लोकांनी आळंदी सोडलेली आहे, आळंदीमधून पळ देखील काढलेला आहे या नंदा थोरातला वैतागून. आणि बरेचसे लोक आता आळंदीमध्ये राहतात, पण त्यांना देखील प्रचंड प्रमाणात या नंदा थोरातचा त्रास आहे. ह्या नंदा थोरात कोण आहेत ह्या स्वतःहून कॅमेऱ्यासमोर आल्यानंतर महाराष्ट्रभर लोकांना समजलेल्या आहेत नंदा थोरात.
पण नंदा थोरात यांचे कारनामे लोकांना माहीत नाही आहेत, नंदा थोरात यांची हिस्ट्री लोकांना माहीत नाही, तीच आपण समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यांना ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेला आहे त्या लोकांना आमचं आव्हान आहे की तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा आणि तुमचे काय पुरावे असतील तुमच्याकडे ते पुरावे घेऊन आमची भेट घ्या. लोकमंच मराठी तुम्हाला नक्कीच न्याय देण्याचं काम करेल. आणि प्रेक्षकांना विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नंदाबाई थोरात यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे, निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच, इथेच थांबतो. धन्यवाद.